सागर मोटकरी तुझ्या जोडीला आहे, बरेच नाव ऐकले, इकडे पांगरेत आहेच, आमच्या पांगरे ताई पण आहे जोडीला. रेपाळे साहेब हा कामगार नेता असल्यामुळे जोडायची चांगली माहिती आहे, त्याच्यामुळे बंटी कुठं चूक भूल ठेवणार नाही याची खात्री आम्हाला आहे. सगळ्यात महत्वाचं, जो माणूस चांगलं काम करत असतो, शेकडो कोटी रुपयाचे कामं ओढून आणले तरीही त्याची अपेक्षा, तरी त्याचं पोट भरत नाही की माझ्या लोकांसाठी, माझ्या लोकांची गरज आहे ही पाण्याची टाकी झाली पाहिजे. आणि म्हणून रेपाळे साहेब तुम्ही माझी वकिली करावी आणि मला पाण्याच्या टाकीला लागणारा चार पाच कोटी रुपये जो काही निधी आहे तो तुम्ही साहेबांच्या माध्यमातून आम्हाला मिळवून द्यावा. म्हणजे एवढं लक्ष ठेवून काम करणारा माणूस जर तुमच्या भागामध्ये असेल तर तुमचं काय काम बाकी राहणार आहे? बाकीचा समाचार आपण निवडणुकीच्या वेळेला घेऊ, पण एक सांगेल मी माझ्या माता भगिनींना की आज तुमची संख्या सुद्धा इथं खूप मोठी आहे आणि जे शिवसेना प्रमुखांनी आम्हाला बाळ कडू दिलत ना ते बाळ कडू मी तुम्हाला सांगतो की नारी की निंदा मत कर यारो, नारी रतन की खान, जिस नारी से पैदा हुए शुक्र भीष्म हनुमान. आमचे वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख श्रीमान बाळासाहेब ठाकरेंच्या तत्वानुसार आज शिंदे साहेबांनी पहिला माझ्या माता भगिनी पंधराशे रुपये काही फार मोठी देणगी नसती, पण एक ध्यानात ठेवा, एका इंजेक्शनसाठी अनेक माता भगिनींना मोठ्या आजाराचा सामना करावा लागलाय, कारण तिच्या खिशामध्ये दीडशे रुपये त्या डॉक्टरला द्यायला नसायची. कधी कधी मुलगा शाळेतून घरी राहिला कारण पन्नास रुपये त्या मुलाची फी भरायला तिच्याकडे नसायची. अनेक आनंद अडचणींना सामोरे जावं लागायचं, परंतु त्या माता भगिनींची ती पन्नास रुपये, शंभर रुपये, दीडशे रुपये त्याच्यातून सुटका करण्याचं काम आज शिंदे साहेबांनी केलं. एक ना अनेक प्रकल्प.